आज 3-4 प्रकारचे आपण लोणचे पाहणार आहोत. एक फक्त मिरची, त्यानंतर हळदीचं, गाजर, मुळा असे 3-4 प्रकारचे पाहणार आहोत. त्यासाठी आधी आपण सुरुवातीला मी या ठिकाणी मिरचीचं लोणचं करते. मिरची स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर पुसून घ्यायचे स्वच्छ, त्यात थोडंसुद्धा पाणी नको आहे, नाहीतर मग लोणचं खराब होतं. स्वच्छ पुसून त्याचे देठ काढून घेतलेत, पूर्ण कोरडं केलेत मिरच्या. त्यानंतर मधोमध मी कात्रीने कट केलेत. तुम्ही चाकूचा सुद्धा देखील वापर करू शकता. कट करून झाल्यानंतर यामध्ये 2-3 चमचे मीठ घातले. मिठाचा वापर जास्त केला तरी चालतो. त्यानंतर तेल गरम केले. आधी कडक तेल गरम करून घ्यायचं आहे आणि मग गॅस बंद करायचं आहे. हे पूर्ण गॅस बंद केल्यानंतर मेथ्या, कलौंजी आणि लवंग टाकलेले आहेत. आणि या ठिकाणी मी रेडीमेड लोणच्याचा मसाल्याचा वापर केला आहे. तुम्ही घरी देखील बनवू शकता. मी या ठिकाणी केपर या ब्रँडचा मी लोणच्याचा मसाला वापरते. आणि हे पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर हळद मिक्स केली आहे आणि हा मसाला जे तेलात आपण केला होता तो एकदम थंड, बिलकुल गरम जर घातला तर लोणचं खराब होतं लगेच 2 दिवसातच. त्यामुळे पूर्ण थंड करूनच मी वापरलेला आहे हा मसाला. त्यानंतर लिंबू पिळायचा आहे, साधारणतः 2 ते 3 चमचे लिंबू. आणि हा फक्त मिरचीचं लोणचं रेडी आहे. याला मी डब्यामध्ये पॅक करून ठेवते 2 दिवस बाहेर नॉर्मल टेम्परेचरवरती. तर झाकण लावायच्या आधी अजून थोडंसं मीठ या ठिकाणी वरतून मी घातले आणि डबा पॅक करायचा आहे. 2 दिवसानंतर तुम्ही लोणचं हे वापरू शकता. नंतर मी हळदीचं लोणचं बनवते आहे, त्यासाठी तुम्ही बघू शकता हळदीचे फायदे. ते कच्ची हळद आता बाजारात मिळते, तर आधी स्वच्छ धुवून घ्यायचे आणि वरचे साल काढून टाकायचे हळदीचे. ही पण स्वच्छ पुसून घ्यायची, पाणी नको आहे त्याच्यामध्ये. खिसून घेतली आहे, तुम्ही तुकडेसुद्धा करू शकता, पण खिसलेली जरा चांगली लागते अजून. यानंतर मीठ घातले, थोडे मिरचीचे तुकडे चव येण्यासाठी, गूळ घेतला आहे.
तुम्ही तुमच्या अंदाजानुसार जशी जशी हळद असेल जेवढं घेतले त्या प्रमाणात तुम्ही गूळ वापरू शकता. त्यानंतर थोडासा लिंबाचा रस, या ठिकाणी मी अर्धा लिंबू वापरला आहे आणि अर्धा आल्याचे तुकडे वापरले त्यामध्ये. तुम्ही स्किप देखील करू शकता, पण चांगले लागतात अद्रक देखील. त्यानंतर जो मसाला मी रेडी केला होता तोच यामध्ये वापरला आहे. सगळं हे लोणचे मी सगळे एकाच दिवशी केले. ते रेडी तेल होतं ते सगळ्या लोणच्याला वापरले मी. तर हे देखील बंद डब्यामध्ये वरती 2 दिवस ठेवायचे, नंतर फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालतं. पण खूप औषधी असं हे हळदीचं लोणचं आहे, तुम्ही नक्की करून पहा. खूप छान लागतं आणि आरोग्याला पण चांगलं असतं. त्यानंतर मी गाजराचं लोणचं बनवते. गाजर आणि मुळा आणि मिरची असं मिक्स बनवते. तर स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे, पाणी बिलकुल नको आहे. त्यानंतर मिरच्या देखील मी या ठिकाणी धुवून पुसून घेतल्यात थोड्या, कारण मिक्स बनवते हे लोणचं, त्यामुळे थोड्या मिरच्या, थोड्या मुळा, थोडा अद्रक आणि थोडं गाजर असं मिक्स बनवते. तर सेमच प्रोसेस राहणार आहे. मिक्स करून हळद आणि मीठ घालायचं आहे. थोडंसं मिठाचं प्रमाण जास्त असलं तरी चालेल, मीठ जास्त असेल तर टिकतं लोणचं. त्यानंतर अर्धा लिंबू, लिंबाचा रस, हे पूर्ण मिक्स करायचं आहे. आणि सेम मसाला बनवला आहे मी यासाठी सुद्धा. तेल गरम करून घेतलं आहे. गरम झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. एक 5-6 लवंग, त्यानंतर मेथेदाणे आणि मोहरी डाळ टाकलेली आहे. तुम्ही नॉर्मल मोहरी मिक्सरमधून काढून वापरली तरी चालेल. त्यानंतर हिंग, कलौंजी जी केसासाठी देखील चांगली असते, कलौंजीचा वापर केला आहे. तुमच्याकडे नसेल तर स्किप देखील करू शकता. आणि लोणचे मसाला जो मी सुरुवातीला सांगितलं केपरचा वापरला आहे रेडीमेड. तुम्ही घरी देखील लोणच्याचा मसाला वापरू शकता. मी ऑलरेडी पेजवरती त्याचा फोटो शेअर केलेला आहे, तो तुम्ही बघून घरी देखील बनवू शकता. आणि सेम या ठिकाणी थंड होऊ द्यायचं आहे पूर्ण हा मसाला. थंड झाल्याशिवाय त्याच्यावर मसाला हा मिक्स करायचा नाही आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर हे मी हिरवी मिरची, अद्रक आणि हे सगळं मिक्स करते. आणि हे लोणचं सेम 2 दिवस बाहेर ठेवायचं, नंतर फ्रीजमध्ये ठेवून टाकायचं, जास्त दिवस राहतं.
तुम्हाला ह्या सगळ्या लोणचेचे रेसिपी कशा वाटल्या ह्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि विदाऊट ऑइल म्हणजे झिरो तेल देखील मी ऑलरेडी माझ्या सई रेसिपीच्या पेजवर लोणचं शेअर केलेलं आहे. हे विथ तेल आहे, विदाऊट तेल पण मी शेअर केलेली आहे, ते देखील तुम्ही बघू शकता. आणि आवडले असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. सेम वरती थोडंसं मीठ टाकून स्टोअर करायचं आहे. धन्यवाद.